गृहमंत्री यात काय करू शकतात? मॉरिसकडे बंदूक कशी आली? अभिषेक घोसाळकर प्रकरणी छगन भुजबळ यांचा सवाल. फेसबुक लाईव्ह दरम्यान शिवसेनेच्या ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकरांवर मॉरिस नोरोन्हा उर्फ मॉरिसभाईच्या कार्यालयातच 5 गोळ्या झाडून त्यांची हत्या केल्याने मुंबई हादरली. घोसाळकरांच्या हत्येपाठोपाठ मॉरिसनेही स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याचा संशय आहे. या प्रकरणी पोलिसांसह गुन्हे शाखा अधिक तपास करत आहे. अभिषेक घोसाळकर हत्या प्रकरणी विरोधी नेत्यांकडून गृहमंत्री devendrafadnavis यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. यावर राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मी देखील गृहमंत्री राहिलेलो आहे. यात गृहमंत्री काय करू शकतात? गँगवार, आतंकवाद, गुंडगिरी याबाबत गृहमंत्री काम करू शकतात. प्रत्येकाला गृहमंत्री संरक्षण देऊ शकत नाहीत, असं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. सदर घटनेने मला देखील खूप वाईट वाटलं. विनोद घोसाळकर अनेक वर्ष त्यांनी माझ्यासोबत काम केले. त्यांचा मुलगा देखील खूप स्मार्ट आणि चांगला शिक्षित होता. बंदूकच्या परवानाबाबत नियम कठोर केले पाहिजेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांकडून बंदूक काढून घेतली पाहिजे. दंगल, गँगवार, गुंडगिरी अशा प्रकरणात पोलीस काम करत आहेत, असं मत छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं आहे.
कठोर करण्याची आवश्यकता वाटते का?
करायला पाहिजे, ते कठोर करायला पाहिजे. त्या अशा याच्या जे असतील किंवा जर तुम्हाला असं लक्षात आलं की अशा हा जो एखादा ग्रस्त हा वाईट मार्गाने जातो आहे किंवा त्याचे वाईट धंदे आहेत आणि त्याच्याकडे जर अशा प्रकारचं जर काही वेपन असेल, शस्त्र असेल, तर ते पोलिसांनी काढून घ्यायला पाहिजे, त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे आणि देतानासुद्धा जे आहे सांभाळून दिलं पाहिजे. अनेक गोष्टी असतात आणि लोक मागतात, कारणं पण असतात, त्यावेळेला द्यायलासुद्धा पाहिजे. पण जर पोलिसांना असं आढळलं की हा एका वाममार्गाने जाणारा एखादा हा ग्रस्त आहे किंवा दादागिरी वगैरे करणारा असा गुंड प्रवृत्तीचा असेल, तर मला असं वाटतं त्याच्यावर लक्ष तर ठेवायला पाहिजेच. कारण मला असं कळलं आहे त्या मॉरिस वगैरे कोण हा मला वाटतं 1-2 वर्ष जे आहे कुठल्या तरी एका गुन्ह्यामध्ये जे आहे 2-1 वर्ष जेलमध्ये जाऊन आलेलं होतं. त्याच्याकडे शस्त्र कसं काय आलं मला काही कल्पना नाही.
साहेब, हे सगळं होत असताना काही फोटो पण व्हायरल झाले मंत्र्यांसोबतचे, नेत्यांसोबतचे, त्या गुन्हेगारांचे.
न ते होतेच ना, ते सगळे बरोबरच होते ना. आता हे पण बरोबर काम करणारे होते, ते सुद्धा जे आहेत वेगवेगळ्या मंत्र्यांबरोबर वेगवेगळ्या पक्षात काम करणारे लोक होते. म्हणजे गणपत महाडिक काय किंवा त्याचा तो महेश महाडिक काय, पक्षापक्ष आणि पण त्याहीपेक्षा जे आहेत ना ते एकमेकांचे नातेवाईक होते आणि मग ते पक्षाचा उपयोग करून एकमेकावर काय प्रेशर आणत होते का, त्रास देत होते का, टॉर्चर करत होते, काही कळायला काही मार्ग नाही. आता हा पोलीस तपासाचा भाग आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.